जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. चैत्यभूमीवर उसळला जनसागर, लाखो अनुयायी नतमस्तक. दादर स्थानकापासून चैत्यभूमीपर्यंतचा परिसर फुलला. संसदेत नोटांवरून गोंधळ, काँग्रेस खासदार सिंघवी यांच्या आसनाखाली रोकड, राज्यसभेत गदारोळ. आंदोलक शेतकऱ्यांवर अश्रुधुराचा मारा, 8 शेतकरी जखमी, आंदोलन दिवसभरासाठी स्थगित. पुष्पा 2 हा सर्वात मोठा ओपनिंग चित्रपट, 72 कोटी रुपये कमाई. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात हलका पाऊस. लातूर जिल्ह्यात सर्वाधिक 5.4 मिमी पावसाची नोंद. मालेगाव बँक खातेद्वारे गैरव्यवहार, मुंबई अहमदाबादमधून 13 कोटी जप्त. 1200 कोटींचा घोटाळा, 7 ठिकाणी छापे टाकून दोघांना अटक. सीआरआर कमी केल्याने बँकांकडील पैसा वाढेल, गृहकर्ज होऊ शकते स्वस्त. दिलाशाचे गणित, बँका कमी व्याजदराचा पर्याय देत असल्यास कर्ज शिफ्ट करा. पावसाने ज्वारी आडवी, कांदा भिजला. ढगाळ वातावरणामुळे हरभऱ्यावर कीड. संभाजीनगर जिल्ह्यातील खंडाळा परिसरात ज्वारीचे नुकसान. शेतकरी चिंतेत. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये रब्बीच्या पिकांना फटका, थंडीही गायब. नाटकबाजी आता बंद करा, आरक्षण द्या मनोज जरांगे. महायुती सरकारला दिला 5 जानेवारीचा अल्टिमेटम. शेतकऱ्यांवर लाठीहल्ला, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. एमएसपी, कर्जमाफीसह अनेक मागण्यांसाठी चलो दिल्लीचा नारा. गरीब शेतकऱ्यांचा भात व्यापाऱ्यांच्या घशात, आदिवासी विकास महामंडळाची खरेदीत जुमलेबाजी. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.